नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक फारच छान गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आवडल्यास मात्र लाईक करून प्रतिसाद नक्की द्या. मित्रांनो, अनेकदा आपल्या जीवनात आपण अडचणीत सापडतो, त्यातून बाहेर निघण्याची क्षमताही आपल्यात असते. मात्र गरज असते ती एका मोटिवेशनची, एका प्रेरणेची. तर गोष्ट सुरू करूया. एक महान पराक्रमी राजा होता. त्याच्या सैन्यात शिपायांसोबत घोडे आणि हत्तींचे मोठे दळ होते. राजाला प्राण्यांविषयी विलक्षण ओढ होती. त्याच्या दळात एक वृद्ध हत्ती होता. त्या हत्तीला राजाने आपल्या लहानपणापासून पाहिला होता. हत्ती आपल्या तारुण्यात भलताच बलशाली आणि युद्धभूमीवर दमदार कामगिरी करायचा. राजाला त्याने अनेक युद्धात विजय मिळवून दिलेला. मात्र आता तो थकला होता. त्याचा युद्धभूमीवर वा इतर कोणत्याही कामासाठी उपयोग नव्हता. मात्र राजाने त्याच्या खाण्यापिण्यात, पालनपोषणात कोणतीही कमी केली नाही. राजाला जनावरांविषयी असलेल्या प्रेमामुळे त्याचे इतर सेवकही जनावरांशी आपुलकीने वागायचे, काळजी घ्यायचे. एके दिवशी माहूत त्या वृद्ध हत्तीला आंघोळीसाठी घेऊन गेला. सोबत सैनिकही होते. हत्तीने नदीत मनसोक्त आंघोळ केली. मात्र आंघोळ झाल्यावर बाहेर निघताना हत्ती नदीच्या गाळात अडकला. त्याचे पाय खोलवर चिखलात रुतले. बराच प्रयत्न केला, मात्र त्याला बाहेर येता येईना. माहूत व सैनिकांनीही बरेच प्रयत्न केले, मात्र हत्ती बाहेर येईच ना. राजाचा आवडता हत्ती असल्याने त्यावर दुर्लक्ष करून चालणार नव्हतं. त्यांनी अंकुश टोचून पाहिले. वेदनेमुळे हत्ती जोर लावून बाहेर येईल असं त्यांना वाटत होतं. मात्र हत्ती खोलवर चिखलात रुतल्यामुळे त्याला बाहेर येता येईना. अनेक प्रयत्न करून झाले. शेवटी नाईलाजाने राजाला हकीकत सांगण्यात आली. राजा नदीकाठी आला. हत्तीची हताश, निराश आणि हतबल परिस्थिती पाहिली. आता राजाला हत्तीचा युद्धभूमीवरील पूर्वीचा पराक्रम आठवला. राजाने लगेच रणवाद्य मागवली आणि युद्ध सुरू असताना जशी रणवाद्य वाजवतात तशीच वाजवायचा आदेश दिला. ढोल, ताशे, बिगुल आणि शंखनाद. युद्ध सुरू असल्याचा आभास निर्माण झाला. त्या आवाजाने हत्तीच्या अंगात एक वेगळीच शक्ती संचारली. म्हाताऱ्या हत्तीच्या अंगात वेगळंच बळ आलं आणि त्या वाद्यांच्या आवाजासरशी हत्तीने संपूर्ण बळ एकटवून जोर लावला आणि तो चिखलातून बाहेर आला. आपल्या अंगात अजूनही बळ आहे याची जाणीव त्याला झाली आणि आनंदाने त्याने राजाला सोंड उंचावून अभिवादन केलं.
मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला काय शिकवते तर हत्तीला रणवाद्यामुळे मोटिवेशन मिळालं. प्रेरणा देणारा त्याचा हितचिंतक सोबत होता. मात्र काही वेळा आपण जेव्हा अडचणीत असतो तेव्हा मोटिवेशन देणारा कोणी सोबत नसेल तर ती रणवाद्ये म्हणजे ते मोटिवेशन आपल्या मनात स्वतः वाजवावे. जिद्द, चिकाटी आणि हिंमत एकटवून कोणत्याही परिस्थितीला सामोरे जा. जिंकण्याचा आत्मविश्वास असेल तरच असाध्य गोष्टी साध्य होतात. धन्यवाद.